नमस्कार रसिक श्रोते हो, मी निर्मला नगरकर संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसांनी आपण एक चातुर्य कथा ऐकणार आहोत. आत्तापर्यंत कालिदासाच्या चातुर्य कथा आपण ऐकलेल्या आहेत. प्रत्येक वेळेला कालिदासानं बक्षिसाच्या आशेनं आलेल्या कवींना मदत केली आणि राजाकडनं बक्षीस मिळवून दिलं, अशा कथा आपण ऐकलेल्या आहेत. ही कथा सुद्धा अशीच एक आहे. एकदा भोजराजानं असं जाहीर केलं की जो कोणी कवी अगदी नवीन श्लोक मला ऐकवेल त्याला 1 लक्ष सुवर्ण मोहरा बक्षीस म्हणून देण्यात येतील. या 1 लक्ष सुवर्ण मोहरांच्या बक्षिसाची बातमी सगळीकडे पसरली आणि अनेक कवी त्या 1 लक्ष मोहरा मिळवण्याच्या आशेनं राजाच्या दरबारात दाखल झाले. प्रत्येक वेळेला येणारा कवी आपली नवीन रचना, नवीन श्लोक राजाला ऐकवायचा. पण राजाच्या दरबारामध्ये जे पंडित होते त्यामध्ये कुणी एकपाठी होते, कुणी द्विपाठी होते, कुणी त्रिपाठी होते, कुणी चतुर्पाठी होते. एकपाठी, द्विपाठी, त्रिपाठी, चतुर्पाठी याचा अर्थ एकदा ऐकलं की पाठ होणारा तो एकपाठी, दोनदा ऐकून पाठ होणारा तो द्विपाठी, असंच चतुर्पाठी 4 वेळा ऐकलं की पाठ व्हायचं. मग जेव्हा जेव्हा हा कवी किंवा कुठलाही कवी राजाच्या दरबारामध्ये आपला नवीन श्लोक राजाला ऐकवायचा तेव्हा जो एकपाठी होता त्याचा तो लगेच पाठ होऊन जायचा आणि तो राजाला म्हणायचा की महाराज, हा श्लोक तर जुनाच आहे, मला माहीत आहे हा श्लोक, आणि तो लगेच तो श्लोक म्हणून दाखवायचा. आता कवीने म्हटलेला आणि एकपाठीने म्हटलेला श्लोक दोनदा ऐकल्यामुळे द्विपाठीचा पण पाठ होऊन जायचं आणि तोही राजाला म्हणायचा की महाराज, हा श्लोक जुनाच आहे, मला सुद्धा येतो, आणि तो सुद्धा तो श्लोक म्हणून दाखवायचा. त्रिपाठीचं पण तसंच व्हायचं, तो पण तीनदा ऐकल्यामुळं त्याचाही तो श्लोक पाठ होऊन जायचा आणि तोही राजाला म्हणायचा की हा श्लोक तर अगदी जुना आहे, मला सुद्धा माहीत आहे. चतुर्पाठीचं पण तसंच व्हायचं, 4 वेळा ऐकल्यामुळं त्याचं पण पाठ व्हायचं आणि तो म्हणायचा की महाराज, हा श्लोक सुद्धा जुनाच आहे, मी पण ऐकलेला आहे, मला पण माहीत आहे, अजिबात याच्यामध्ये नवीन काही नाही. अशा प्रकारे त्या कवीचा तो श्लोक नवा असला तरी हे दरबारातले पंडित तो श्लोक जुना ठरवायचे आणि कुठल्याही कवीला बक्षीस मिळत नसे. प्रत्येक कवी आपला निराश होऊन राजाच्या दरबारातून परत जात असे. एकदा कालिदास देवदर्शनासाठी एका मंदिरामध्ये गेला असता त्या मंदिरामध्ये एक वृद्ध कवी अगदी चिंतित अवस्थेमध्ये बसलेला होता. तो खूप काळजीत पडलेला होता. त्याला बघून कालिदासाला दया आली आणि कालिदासाने विचारलं की आपण इतके काळजीमध्ये का दिसत आहात, काय झालंय?
तेव्हा त्या कवीनं सांगितलं की त्या 1 लक्ष सुवर्ण मोहरांच्या बक्षिसाच्या आशेनं मी सुद्धा खूप लांबून आलेलो आहे या धारानगरीमध्ये. पण मला असं कळालं की एकाही पंडिताला हे बक्षीस काही मिळालं नाही. प्रत्येक जणाला विमुख होऊनच परत जावं लागलं, कोणालाही बक्षीस मिळालेलं नाही. त्यामुळे मला बक्षीस मिळेल अशी मला अजिबात आशा वाटत नाही. आणि आता परत घरी कसं जायचं ही काळजी मला लागून राहिली आहे, कारण घरी जाणे इतके पैसे सुद्धा आता माझ्याजवळ नाही आहेत. मी काय करावं ही काळजी आता मला लागलेली आहे. कालिदास म्हणाला, काळजी करू नका. आणि त्यानं लगेच एक श्लोक त्या कवीला लिहून दिला आणि म्हटलं की उद्या तुम्ही दरबारात या आणि हा श्लोक राजाला म्हणून दाखवा, मग बघूया पुढे काय होतंय ते, तुमचा श्लोक नवा ठरतो की जुना ते उद्या दरबारातच ठरेल. त्या कवीला बरं वाटलं आणि त्याने तो श्लोक पाठ केला. दुसऱ्या दिवशी राजाच्या दरबारात गेला आणि नेहमीप्रमाणे बक्षीस मिळवण्यासाठी आलेला कवी म्हणून हे पंडित सुद्धा सरसावून बसले. त्या कवीनं श्लोक म्हटला आणि पुढे काय झालं ते आपण आधी श्लोक ऐकल्यावर पाहू. त्या पंडितांनी श्लोक असा म्हटला होता की स्वस्ति श्री भोज राजन त्रिभुवन विदितो धार्मिको सत्यवक्ता पित्रा ते संग्रहिता नवती नवाधिका रत्नकोट्यो मदीया तांस्त्वं देहि राजन सकल बुधजनैर्ज्ञायते सत्यमेतत् न वा जानन्ति तत् मम कृतिम अथवा देहि लक्षम ततो मे. स्वस्ति श्री भोजराजन, हे भोजराजा, स्वस्ति म्हणजे तुझं कल्याण असो. तू धार्मिक आणि सत्यवक्ता आहेस, खरं बोलणार आहेस, हे त्रिभुवन विदितो, या त्रिभुवनामध्ये तू धार्मिक आणि सत्यवक्ता म्हणून प्रसिद्ध आहेस. तर तुझ्या वडिलांनी माझ्याकडून 99 कोटी रत्न घेतली होती. पित्रा ते संगृहीता नवती नवाधिका रत्न कोट्यो मदीयाः, तुझ्या वडिलांनी माझ्याकडून 99 कोटी रत्न घेतलेली होती, ते तू मला परत दे. तांस ते देही राजन, ते तू मला परत दे. सकल बुध जनैर ज्ञायते सत्यमेतत्, आणि हे जे मी म्हणतो आहे ते अगदी खरं आहे, कारण तुझ्या या दरबारातल्या सगळ्या बुधजनांना, सगळ्या विद्वानांना हे माहीत आहे.
आणि जर त्यांना माहीत नसेल, न वा जानंती, तर हे राजा, माझी ही कृती, माझा हा श्लोक नवीन आहे असं तुला मान्य करावं लागेल आणि ते लक्ष मला तू दे, लक्ष सुवर्ण मोहरा तुला मला द्याव्या लागतील. अन्यथा देही लक्षम ततो मे, माझा हा श्लोक जर नवा आहे, जर तुझ्या पंडितांना माहीत नसेल तर माझा हा श्लोक नवा आहे असं तुला मान्य करावं लागेल आणि त्या 1 लक्ष सुवर्ण मोहरा तू मला बक्षीस म्हणून द्यायला पाहिजे. आणि जर हा तुझ्या दरबारातील बुधजनांना, विद्वानांना माहीत असेल तर मग उत्तमच, कारण माझे 99 कोटी रत्न तुझ्या वडिलांनी घेतले होते हे त्यांना माहीत आहे, तर मग मला ते 99 कोटी रत्न तरी परत दे, नाहीतर मग ते 1 लक्ष सुवर्ण मोहरांचं बक्षीस तरी परत दे. आता या सगळ्या पंडितांची फारच पंचायत झाली. आत्तापर्यंत त्यांनी प्रत्येक कवीला पिटाळून लावलं होतं, प्रत्येक कवीचा श्लोक जुना आहे असं ठरवलं होतं आणि त्यांना बक्षीस न मिळताच परत पाठवलं होतं. पण हा श्लोक या कवीनं असा काही म्हटला की या विद्वानांचे तोंड एकदम गप्प झाले. त्यांना असं म्हणता येईना की आम्हाला हा श्लोक माहीत आहे. श्लोक माहीत आहे असं म्हटलं तर राजाला 99 कोटी रत्न ह्या कवीला द्यावे लागतील, आणि माहीत नाही म्हटलं तर आपोआपच हा श्लोक नवा आहे हे सिद्धच होतं. अशा प्रकारे त्या पंडितांना काहीही करता आलं नाही आणि ह्या कवीला मात्र 1 लक्ष सुवर्ण मोहरा राजाला बक्षीस म्हणून द्याव्या लागल्या. अशी ही कथा. कालिदास असं सगळ्यांनाच मदत करत असे. त्याचं चातुर्य अगदी वाखाणण्यासारखं होतं. इतकं कोंडीत पकडलं त्याने त्या राजाला पण आणि त्या विद्वानांना पण की दुसरा बक्षीस देण्याशिवाय दुसरा पर्यायच त्या राजापुढे राहिला नाही आणि पंडितांपुढे सुद्धा काहीच बोलताच आलं नाही त्यांना. दुसरा पर्याय त्यांच्या पुढे सुद्धा काहीही राहिला नाही. अशा या चातुर्य कथा आपल्या मनाला अगदी आनंदच देतात. भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह. धन्यवाद.